मंडळी नमस्कार. मी वसंत खडसे, दैनिक लोकतंत्र या यूट्यूब चॅनलवरून आज जाधव साहेब यांना काही प्रश्न विचारत आहे. श्री गणेश मूर्तीच्या आरतीनिमित्त ते आज आपल्या शेलू खडसे गावात आलेले आहेत. वास्तविक पाहता हा एक उत्सव सार्वजनिक असला तरी आज काही दिवसावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात बऱ्याच जनसामान्याची अशी इच्छा आहे, साहेब, भाजपातर्फे आपण निवडणूक लढवावी आणि भाजप पक्षाने Adv. Vijayrao Jadhav यांनाच तिकीट द्यावे अशी सर्वसाधारण माणसाची इच्छा आहे. आज मतदार आज तुमच्याकडे एक आश्वासक विचाराने पाहतो, याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाचं मी गेल्या अनेक वर्षापासून काम करतो. या विभागात 1999 ते 2009पर्यंत मी आमदार होतो. 2009पासनं डिलिमिटेशनमध्ये रिसोड विधानसभा झाला, तेव्हापासनं आज 2024पर्यंत मी काही आमदार नाही आहे. पण 1999 ते 2009पर्यंत मी केलेले जे कामं आहेत ते आजही चांगल्या स्थितीत आहेत. त्यामुळे लोकांना तुम्ही म्हटले त्याप्रमाणे एक आश्वासक चेहरा म्हणून निश्चितपणे मी लक्षात आहे, याचा मला आनंद आहे, समाधान आहे. पण भारतीय जनता पक्षाने यावेळी ही निवडणूक लढवत असताना मी देखील पक्षाकडे माझी इच्छा व्यक्त केली आहे की मला देखील निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि मी महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढण्यास तयार आहे.
हो.
पक्ष नेतृत्व योग्य तो निर्णय घेईल, मला न्याय देईल असा मला पूर्ण विश्वास आहे.
नाही, मध्यंतरी आता अशी चर्चा चालू आहे की रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ आणि याचं समीकरण जर पाहिलं तर हे जातीय समीकरण म्हणून येथे एक ट्यूस तयार होतो आणि त्या उद्देशातून जे आत्ता भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले माजी काँग्रेस निवासी माजी खासदार अनंतरावभाऊ देशमुख यांनी जो भाजपमध्ये प्रवेश केला तर हा केवळ लोकांची अशी इच्छा आहे की केवळ आणि फक्त तिकीट मिळून कुठंतरी आपल्याला काहीतरी आमदारकी मिळावं या हिशोबाने केलेला आहे. पण सर्वसामान्य जनता अशी मानते की जाधव साहेबांनी जे आत्तापर्यंत पक्षासाठी जनसंघ असेल, त्यांची पूर्व पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांच्या वडिलापासून जनसंघाचे ते कट्टर कार्यकर्ते आहेत. त्यातल्या त्यात Adv. Jadhav साहेबांनी 10 वर्ष आमदारकीचे काढून मध्यंतरी बरेच काळ ते पदापासून अलिप्त राहिले, तरी पण त्यांची मानसिकता अशी झाली नाही की आपण कुठल्या तरी पक्षात प्रवेश करावा आणि कुठेतरी आपण एखादं पद मिळवावं. याबद्दल काय म्हणताय?
महाराष्ट्रात नाही तर देशात भारतीय जनता पक्ष 2014पासनं सत्तेत आहे. महाराष्ट्रातही मागचे 5 वर्ष देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भाजपा सत्तेत होतं. आत्ताही या 2 वर्षात माननीय शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी आणि आमची महायुती अजितदादा यांच्या महायुती सत्तेत आहे. पण पक्ष मोठा झाला, सत्तेत असल्यावर वेगवेगळ्या कारणांनी, वेगवेगळ्या स्वार्थांनी अनेक लोक पक्षाशी जोडले गेले. काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आले, काही लोक पक्षाची विचारधारा, तत्व पटले म्हणून आले, काही लोक मजबुरी म्हणून आले. पण या सगळ्यांमध्ये पक्षाचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते मात्र पक्षाशी प्रामाणिक आहेत आणि पक्षाबरोबर आहेत.
म्हणजे आजही जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते आपल्यासोबत आहेत असं एक एकंदरीत चित्र आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या एक भाजपच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर शक्यतो जाधव साहेबांकडेच त्यांचा कल दिसतो. त्याबद्दल थोडं.
असा कल कार्यकर्त्यांचा असणं स्वाभाविक आहे, कारण कार्यकर्त्यांची आमची नाळ जुळलेली आहे. हा मतदारसंघ ज्यावेळी गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसचं एक छत्री राज्य होतं, कारभार होता, त्या काळात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी 2 वेळा निवडून आलो. तुम्हीच सगळ्यांनी मला निवडून दिलं. आणि त्यावेळी प्रवाहाच्या विरोधात मी राजकारण करत लोकांमध्ये एक विश्वास निर्माण केला, पक्षही मोठा केला. त्यामुळे पक्षाशी विचाराने, मनाने जुळलेले जे लोक आहेत त्या लोकांची ही अपेक्षा असणं स्वाभाविक आहे.
आता आगामी विधानसभा लोकसभेत पक्षश्रेष्ठींनी एकदा कदाचित आपलं तिकीट काटलंच तर अपक्ष लढण्याची आपली काही भूमिका राहील का?
पक्षश्रेष्ठी तिकीट काटतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी काल बावनकुळे साहेब आले होते, त्यांनी म्हटलं जुनं ते सोनं, आणि माझं तिकीट काटण्यासारखं काही कोणता गुन्हा मी केलेला नाही. मी पक्षाशी प्रामाणिक आहे, पक्षाची विचारधारा घेऊन चालतो, पक्षाच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे आणि पक्षाच्या ध्येय धोरणानुसारच माझी राजकीय वाटचाल चालू आहे. त्यामुळे पक्ष माझ्यावर अन्याय करणार नाही ही मला खात्री आहे.
आता सर्वसामान्य लोकांची अशी इच्छा आहे की काहीतरी बदल पाहिजेत, चेहरा नवा पाहिजे. पण बरेच लोक असे बोलतात चेहरा नवाच पाहिजेत पण जुन्यातला पाहिजे. यावर काय सांगता?
नाही, हे तर शेवटी जनमत आहे, लोकांची इच्छा आहे आणि ही इच्छा मला असं वाटतं आमचाही पक्ष या इच्छेचा निश्चितपणे विचार करेल. कारण आजकाल तर जनमतातून, सर्वेमधून उमेदवार ठरतात, कोणाच्या शिफारसीने उमेदवार ठरत नाहीत किंवा कोणाला कोणीतरी उमेदवार चांगला वाटतो त्यामुळेही ते काही उमेदवार ठरत नाहीत. तर जनसामान्यांमधून जो सर्वे होतो त्या सर्वेचा जो काही रिपोर्ट येईल त्याप्रमाणे उमेदवार ठरतील अशी आपण अपेक्षा करू.
कदाचित पक्षानं जबाबदारी आपल्यावर टाकली तर आता नव्यानेच पक्षात आलेले आपलं काम करतील अशी आपल्याला विश्वास आहे का असं?
करायला पाहिजे आणि करतील असं मला तर विश्वास सोबत राहायला पाहिजे आणि राहतील असा विश्वास तर आहे मला.
आपल्यासोबत राहतील ते, असं एक विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार.